पाठ क्रमांक सात स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त जरब बसवली शिवरायांच्या अवतीभोवती बारा मावळ्यांतील मावळे गोळा झाले शिवराय सांगतील ती कामगिरी ते बजावत होते स्वराज्यासाठी जगायचे आणि स्वराज्यासाठी मरायचे असे ती मानत होते साधी भोळी मराठमोळी माणसे ती त्यांना शिवराय म्हणजे की प्राण वाटत पण शिवरायांच्या कार्याबद्दल मनातल्या मनात, मनात जळफळणारी पिढ्यानपिढ्या पीड़या आदिलशाहीची चाकरी करण्यात धन्यता मांडणारी अशी काही मंडळी होती त्यांना शिवरा शिवरायांच्या कर्तृत्वाचा हेवा वाटला निंबाळकर घोरपडे मोरे इत्यादी मराठी सरदार शिवरायांच्या स्वराज्याला विरोध करत अशांचा बंदोबस्त करणे शिवरायांना भाग पडले खंडोजी आणि बाजी घोरपडे हे मराठी सरदार आदिलशहाच्या साखरीत होते आदिलशहाने त्यांना शिवरायांच्या विरुद्ध चिथावले कोंडाणे भागात त्यांनी धुमाकूळ माजवला परंतु शिवरायांनी त्यांची डाळ शिजू दिली नाही शिवरायांनी त्यांना पिटाळून लावले तसेच फट फलटणचे बजाजी नाईक निंबाळकर हे तर शिवरायांचे नेहणे त्यांनीही आदिलशाही संगणमत केले शिवरायांविरुद्ध कारस्थानी सुरू केली शिवरायांनी फलटणवर हल्ला करून निंबाळकरांना स्थगित केले शिवरायांचा जवळचा नातलग संभाजी मोहिते हा शिवरायांच्या सुपे परगण्यात होता त्यांनीही शिवरायांविरुद्ध कारवाया सुरू केल्या शिवरायांनी सुप्याला जाऊन त्याला पकडले आणि त्याची रवानगी कर्नाटक प्रांतात केली कर्तव्यापुढे शिवराय नाते ना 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 ते मानत नसे जावळीचे चंद्रराव मोरे शिवरायांच्या कार्याची खोरवीस साऱ्या मावऱ्यांना पटली शिवरायांचे नाव सर्वत्र धुंदवले शिवराय लोकांचे राजे झाले पण ते काही लोकांच्या डोळ्यात फुटले जावळीचे मोरे असेच होते मोरे हे जावळीचे जहागीरदार त्यांची जहागीर रायगडापासून कोयनाखोरापर्यंत होती विजापूरच्याच आदिलशहाचे ते जहागीरदार होते आदिलशहाने त्यांना चंद्रराव हा किताब दिला होता जावळीचे जंगल अत्यंत दाट होते भरदिवसा सूर्यकिरणांनाही तेथे शिरकावणं होता त्यात वाघ लांडगे अस्वले इत्यादी श्वापदे संचार करत मोऱ्यांची जावळी म्हणजे जणू वाघाचीच जाळी होती त्यामुळे मोऱ्यांच्या वाटेला कोणी जात नसे पण ती हिंमत केली शूर शिवरायांनी त्याला कारण असेल दौलतराव मोरे सोळाशे पंचेचाळीस साली मरण पावलं त्याच्या वारसांमध्ये तंटे सुरू झाले शिवरायांनी यशवंतराव मोरे याला मदत केली त्याच्या मद त्यांच्या मदतीनेच यशवंतराव जावळीच्या गादीवर बसला त्यावेळी यशवंतरावाने शिवरायांना खंडने देण्याचे कबूल केले त्यांच्या कार्यात मदत करण्याचेही कबूल केले पण गादीवर बसल्यावर मात्र तो सारे विसरला कुठला शिवाजी आणि कुठला करा तो बेपरवाई बेपरवाईने वागू लागला स्वराज्यातील मुलखावर स्वाऱ्या कर प्रजेला त्रास दे अशी यशवंतराव दांडगाई करू लागला वेळीच त्याचा बंदोबस्त केला नाही तर स्वराज्याला धक्का पोहोचेल हे शिवरायांनी ओळखले बंड केली या मारले जा प्रथम शिवरायांनी यशवंतराव मोरे याला एक खरमरीत पत्र धाडले तुम्ही राजे म्हणाता राजे अम्मी अम्हास श्री शंभूने राज्य दिदले आहे तर तुम्ही राजेनं म्हणावे यशवंतराव मोऱ्याने उद्धटपणे उत्तर लिहिले तुम्ही काल राजे झाला तुम्हास राज्य कोणी दिदले येता जावळा जाता गोवली अम्मास श्रींच्या कृपेने आदिल शहाणे राजा हा किताब छत्रचामत सिंहासन मेहरबाण होऊन दिले येथे उपाय कराल तर अपाय होईल शुरायने उलट टोला दिला जावळी खाली करून राजेनं म्हणून चामर दूर करून हात रुमाले बांधून भेटीस येऊन हुजुराची चाकरी करणे इतकियाकवर बदफैली केली या मारले जा। जावळी होती धनदाट जंगल होते रायरीचा किल्ला अजिंक्य होता मोरे मंडळी पुष्कळ होती जावळी जिंकणे सोपे नव्हते भरपूर तयारी करून शुरायने जावळीवर स्वारी केली सुमारे महिनाभर यशवंतरावने झुंज दिली पण त्याचे खूप सैन्य मारले गेले अखेरीस आपल्या मुलांना घेऊन यशवंतराव रायरीवर पळाला शिवरायाने जावळी घेतली नंतर शिवराय रायरीवर चालून गेले त्यांनी रायरीच्या किल्ल्याला भक्कम वेढा दिला यशवंतराव तीन महिने निकरीने रडले पण अखेरीस त्याला माघार घ्यावी लागली गे। किल्ले रायगड जावळीचा विजय फार महत्त्वाचा होता त्या विजयामुळे शिवरायांचे स्वराज्य पूर्वीपेक्षा दुप्पट झाले रायरीचा प्रचंड किल्ला स्वराज्यात आला हा किल्ला बघून शुरायांना धन्य वाटले त्यांनी या किल्ल्याचे नाव रायगड ठेवले जवळच भोरप्या डोंगरावर शुरायाने एक नवीन किल्ला बांधला त्याचे नाव ठेवले प्रतापगड जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा पुन्हा भेटू नवीन माहिती सोडून धन्यवाद